येत्या 23 तारखेला जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती उद्योगमंत्री uday samant यांनी दिली आहे. uday samant आणि खासदार संदिपान भुमरे यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची अचानक भेट घेतली. पैठण फाटा येथील छत्रपती भवन येथे जरांगे यांच्यासोबत सामंत यांनी चर्चा केली आहे. मागच्या 2 वर्षापासून जरांगे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहेत. मागचं उपोषण सोडताना सरकारनं जरांगे यांना आश्वासन दिलं होतं. आता आश्वासनाची मुदत संपत आली आहे. त्याआधी सामंत यांनी जरांगे यांच्याशी चर्चा केली होती. 23 तारखेला मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन जरांगे यांच्या मागण्यांसंदर्भात चर्चा करणार असल्याचंही सामंत यांनी म्हटलंय. नेमकं काय घडलं आहे? त्याच दरम्यान एकनाथ शिंदे नाराज असल्याचंही संजय राऊत यांनी म्हटलं होतं. त्यावर uday samant यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते जाणून घेऊया.
तुमच्या चर्चा झाली, अचानक येऊन तुम्ही जरांगे पाटलांची या ठिकाणी भेट घेतली.
नाही, खरं आहे, मी अचानकच आलो. मी बीडच्या दौऱ्यावर होतो. बीडला आमच्या विभागाची उद्योग परिषद होती आणि खासदार संदीपान भुमरे साहेब देखील माझ्यासोबत होते. आम्ही दोघांनी चौकशी केल्यानंतर कळलं की सन्माननीय मनोजजी छत्रपती भवनला आहेत आणि मला असं वाटतं की काही राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात आणि त्या मैत्रित्वाच्या भावनेपोटीच मी त्यांना भेटायला आलो. इथं आल्यानंतर मैत्रीपूर्वक जरी भेट असली तरी त्यांनी त्यांच्या मागण्या मला सांगितलेल्या आहेत आणि 23 तारखेला मी असेन, भुमरे मामा असतील, आमचे राजेंद्रजी असतील, आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहोत, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणार आहोत आणि उपोषण सोडवताना ज्या काही शासनानं काही गोष्टी सांगितलेल्या होत्या त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. एवढीच विषय झाला, कुठेही बंद खोलीमध्ये चर्चा झाली नाही. जाहीरपणानं आम्ही बोललो आणि आता आम्ही तिघेही तुमच्यासमोर जाहीरपणानं बोलतोय, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेल्या बाबींचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत, एवढी चर्चा झाली.
मराठा आरक्षण ही मागणी त्यांची प्रमुख मागणी, मात्र अद्याप सरकार त्याबद्दल काही भूमिका घेत नाहीये.
मी सांगितलं ना, मी या आंदोलनामध्ये पहिल्यापासून आहे, मनोजजींच्या संपर्कात आहे. मला असं वाटतं की त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सरकारच्या नोंदणीमध्ये आहेत, त्याच्यामुळे परत पुन्हा एकदा सांगण्याची काही आवश्यकता नाही. त्या संदर्भात 23 तारखेला आम्ही भेट घेणार.
शिंदे समिती जी नेमणूक केली ते त्यांचं काम करत नाही.
या सगळ्या मागण्या, या सगळ्या मागण्या मी तेच सांगतो, मी सगळ्या मागण्या सांगितल्या.
तुम्ही मुदतवाढ दिली मात्र काम करत नाही.
4 मागण्या ज्या आहेत त्याची नोंद आमच्याकडे आहे, ती मनोजजींबरोबर चर्चा झालेली आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत.
किती दिवसामध्ये सरकार तरी
सांगितलं ना, 23 तारखेला खासदार संदीपान भुमरे साहेब मुंबईमध्ये आहेत. मी, संदीपान भुमरे साहेब आणि आलेले आमचे सर्व सहकारी 23 तारखेला आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार.
नाराजी असल्यामुळे तुम्ही जरांगे पाटलाची भेट घेता अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे.
काय काय काय
एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सुरू आहे, त्यामुळे तुम्ही जरांगे पाटलाची भेट घेत असल्याची सुद्धा चर्चा सुरू आहे.
मी एक सांगू का तुम्हाला, अशा गोष्टींना आणि अशा बातम्यांना माझ्या लेखी किंमत शून्य आहे. मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन संबंध जपणार आहे आणि मामाने ज्यावेळी मला सांगितलं की मनोज या परिसरामध्ये आहेत, मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रत्येक वेळी कामासाठीच भेटलं पाहिजे असं नाही ना. हे जे सांगतात ते फक्त कामासाठी भेटतात आणि कामाच्या पलीकडे जाऊन जाहीरपणाने आम्ही भेटलेलो आहोत आणि शिंदे साहेबांच्या कामाची पोचपावती किंवा सर्टिफिकेट यांनी आम्हाला द्यायची आवश्यकता नाही. हे देखील बोलले की मी काल राज ठाकरे साहेबांच्या इथं होतो, ते माझ्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. पण मला असं वाटतं की त्यांच्यावर टीका करून त्यांना आम्हाला मोठं करायचं नाही.
त्यांच्याकडे जे काही 20, 22, 15, 10 काही शिल्लक आहेत ते त्यांनी व्यवस्थित सांभाळावे आणि तो निर्धार करावा, एवढीच माझी शुभेच्छा.
आता uday samant यांच्याशी चर्चा केलेली, त्यांनी तुमची येऊन भेट घेतलेली आहे. काय नेमकी चर्चा झाली आणि तुम्ही त्या चर्चेवर समाधानी आहात?
नाही, सगळ्यात प्रथम अगोदर ते छत्रपती भवनला सदिच्छा शुभेच्छा भेट द्यायसाठी आले होते. त्याबद्दल सामंत साहेबाचं, भुमरे मामाचं खूप खूप मनापासून अगोदर आभार मानतो की ते आले. पण आल्यावर त्याच्यानंतर माझं जे कार्य समाजासाठी उभं आहे ते मी अगोदर बोलणार. त्यामुळे ते जाता जाता त्यांना ती विनंती केली की गॅझेटियर तीनही लागू करू म्हणले होते तात्काळ. फडणवीस साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी 30 जानेवारीला अंतरवालीत पाठवून उपोषण सोडायला लावलं आणि केसेस पण पूर्ण मागं घेऊ हेही सांगितलं. त्यांनी शिंदे समिती काम करल असंही सांगितलं होतं. माझ्या मतानं शिंदे समिती काम करत नाही. काही अधिकारी महाराष्ट्रातले नोंदी सापडलेल्या असूनही देत नाही. काही अधिकारी नोंदीचं रेकॉर्ड शोधत नाहीये. हे तीन गंभीर प्रश्न आहेत. चौथा प्रश्न याच्यात असा आहे की नोंदी निघाल्याच्या नंतर कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही, विनाकारण वेठीस धरायचं. काही जातीय वादाने भरभटलेले काही अधिकारी आहेत, काही मनानंच म्हणतायत की चला लेकराचं कल्याण होतंय म्हणून देत आहेत, व्हॅलिडिटी पण देत नाहीये. आणि ती मात्र तक्रार त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याकडे त्यांना महाराष्ट्रातले जेवढे जेवढे अधिकारी आमचे लोक सांगतील आता की हे जाणून बुजून मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधायला प्रमाणपत्र द्यायला टाळाटाळ करतात, यांच्या नावं देऊन त्यांना निलंबित करण्यासाठी आता आम्ही मागणी लावून धरणार आहे. ती सुद्धा हेही सांगितलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलही त्यांना सांगितलं. आता 30 एप्रिलला त्यांची मुदत पूर्ण होती, तरी हालचाल नाही. मग तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊन मराठ्यांचा जो संयम आहे हे सुटू देऊ नका. हे मात्र मी सामंत मंत्री महोदय सामंत साहेबाजवळ निरोप दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसाठी दिलेला आहे. कारण आमचे सुद्धा काही संयमाची परिसीमा आहे, काही मर्यादा आहेत राव त्याला सुद्धा. आज 1.75 वर्षे उलटून गेलेत आम्ही आंदोलन करतोय, किती संयम असायला पाहिजे आमचा. आणि शेवटी आता ऍडमिशन येणार आहे जूनमध्ये, तुम्ही जर गॅझेटेर लागू नाही केले, भरत्या होणार आहेत, त्याच्यात आमच्या कामाला नाही आलं तर मग मात्र आमचा संयम सुटला तर त्याला कारणीभूत आणि जबाबदार मुख्यमंत्री फडणवीस साहेब असणार.
त्यांनी काय आश्वासन दिलं याच्या मागण्यावर?
तर त्यांनी सांगितलं की आम्ही 23 तारखेला मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेबाकडे जातो, कारण त्यांच्या गांभीर्य लक्षात येत आहे. कारण ते पहिल्यापासून ही जी आमचं आंदोलन सुरू आहे पहिल्यापासून शंभूराजे साहेब असतील, देसाई साहेब असतील, सामंत साहेब असतील, हे पहिल्यापासून हे बघतायत, भुमरे मामा असतील. आता नवीन नवीन समाजाचं काम सांगितल्याबरोबर हे 3-4 मंत्री महोदय कायम करतायत, शेलार साहेब असतील, शेलार साहेब, मोहोळ साहेब असतील, हे समाजाचं काम सांगितलं गरीबाचं की लगेच करतायत. मला वाटतं तसंच मुख्यमंत्री साहेबांनी करायला काय हरकत आहे? गॅझेटेर देऊन गोरगरिबांचं कल्याण करायला हरकत काय? शेवटी पण मी संयम सांगितला, संयमाला काही मर्यादा असतात. आता आमचाही संयम सुटू शकतो नाविलाज. जर आम्हाला वेळ पडली काही होऊ शकतं. मुंबईत यायची वेळ आली तर तेही होऊ शकतं. राज्यव्यापी आंदोलन करायचं म्हणलं बैठक घेऊन तेही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. पण ते आता 30 तारखेच्या नंतर आता सामंत साहेबांवरती त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास ठेवू, ते आमच्या गोरगरिबांचे सगळे प्रश्न सोडवतील. म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की तीनही गॅजेटर हैदराबाद गॅजेटसह सगळ्या केसेस शिंदे समिती काम सुरू तिने कृतीत केलं पाहिजे अधिकृतपणानं, ते व्हॅलिडिटी देणं ताबडतोब सुरू केलं पाहिजे. अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांना अशा आदेश दिले पाहिजे, कुणबी नोंद सापडली की लगेच देऊन टाक प्रमाणपत्र, त्यांना व्हॅलिडिटी पाहिजे का लगेच देऊन टाक, ते आदेश काढले पाहिजे. हे आमच्या मागण्या आहेत. तुम्ही का रोखता? 6-6 महिने, 3-3 महिने, 2-2 महिने पोरांचे वाटलं होते ना. ते हे जे मूळ मागण्या आहेत ना, जे अधिकारी टाळाटाळ करते त्यांना निलंबित फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे. ती वाट बघू आम्ही 30 तारखेपर्यंत. नाही केलं तर शेवटी मर्यादा आहेत आम्हाला सुद्धा. संयम किती धरावा हे मात्र फडणवीस साहेबाला सांगतो. फडणवीस साहेब, आम्ही संयम किती धरावा, समाजाने तरी संयम किती धरायचा. आमच्या पोरांचं जर वाटोळच होणार असलं तर आम्ही संयम आमचा ढळला तर तुमच्यामुळे ढळला, जबाबदार तुम्ही.
पाटील पाटील अशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
नाही, आता चर्चेचं मला नाही सांगता यायचं, पण माझं सगळं उघड असतं. कारण 7 करोड समाज आहे मराठा, लहान नाही. याला तर कोणाला डावलता येणार नाही, ना फडणवीसांना ना कोणाला ना कोणाला. त्यांना मुख्यमंत्री मराठ्यांमुळेच मिळालेलं आहे, त्यांनीच उलट मराठ्यांशी बेमानी करू नये. परंतु त्या दृष्टिकोनातून सामंत साहेब नाही आलेले, ते इकडंच आले होते दौऱ्यावर आणि त्या निमित्ताने काही गोष्टीवर चर्चा झाली. पण असं नाही की ते कुठं त्यांचं हे म्हणून ते खंबीर येतं
नेमक्या कोणत्या गोष्टीवर चर्चा झाली?
नाही, ते तर उघडच केली. मी पहिल्यापासूनच मीडिया समोरच करतो रे बाबा.
काही तुम्ही आता म्हटले काही गोष्टीवर चर्चा झाली, कोणत्या गोष्टी?
हा नाही नाही, ह्या म्हणजे काही गोष्टीवर म्हणजे आरक्षणाच्या, कारण मी नाही मी मीडिया सोडून बोलतच नाही,
राजकीय?
शिंदे सेनेचे किती लोक नाराज असले आणि तुम्हाला भेटले तरी तुम्ही समाजाच्याच प्रश्नाची चर्चा करणार?
बोलतच नाही. कोणाचे भेटले तरी, भाजपचे मंत्री भेटले तरी तीच चर्चा करतो, काँग्रेसाचे भेटले तरी तेच करतो, बेश्रमाचे भेटले तरी तेच करतो, <laughs> शिवसेनेचे भेटले तरी तीच करतो, कोणाचे भेटले तरी आपण चर्चा तीच करतो. कारण आपल्याला समाज सोडून दुसरं काही कळतच नाही. कारण ते निरोप घेऊन मात्र 23 तारखेपर्यंत गेलेत. या महाराष्ट्रातल्या समाजाला आनंद होईल, मिळेल असं काम सामंत साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून करून मराठ्यांच्या सगळ्या मागण्या आठ नव्यात त्या सोडवाव्यात ही विनंती आहे. आणि सोडल्या तर खूप आनंदाचा दिवस आहे, नाही सोडल्या तर काय संकट उभं राहील मग मला नाही माहिती, होऊ दे काय त्याला काय नावे लागते. धन्यवाद.
ठीक आहे.